शिंदखेडा नगरपंचायत येथे दिनांक बारा रोजी पहिल्यांदाच जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. लोकनियुक्त नगराध्यक्ष कलाताई माळी व सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत हा जनता दरबार नगरपंचायत सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला शहरातील विविध प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. नागरिकांनी पाणी पुरवठा, दिवाबत्ती, आरोग्यसेवा, रस्ते, स्वच्छता आदी मूलभूत सुविधांबाबतच्या तक्रारी मांडल्या. प्रभागनिहाय प्रश्न ऐकून घेण्यात आले. गटनेते राकेश माळी व उपस्थित नगरसेवकांनी प्रत्येक समस्येवर सविस्तर चर्चा केली. सर्व प्रश्न लवकरात लवकर सोडविण्याचे ठोस आश्वासन देण्यात आले. नगराध्यक्ष कला माळी यांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. नगरपंचायत अधिकाऱ्यांनीही नागरिकांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली. जनता दरबारामुळे नागरिकांना थेट लोकप्रतिनिधींशी संवाद साधण्याची संधी मिळाली. पहिल्यांदाच असा उपक्रम राबविण्यात आल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण होते. कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, प्रकाश चौधरी उपस्थित होते. तसेच विविध पत्रकार, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता दरबाराच्या माध्यमातून लोकशाही प्रक्रियेला बळ मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. नागरिकांच्या समस्यांवर तात्काळ निर्णय होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. या उपक्रमामुळे नगरपंचायत व नागरिकांमधील संवाद अधिक मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
हो, जरा या. किती वेळ लागेल? आम्ही थांबू का तिकडे येऊ आम्ही तुमची वाट बघत जाऊ काय? नाही नाही, नरडाला आलो, मला मुंबईला जायचं आहे. तुम्ही मला कारण सांगू नका. तुमचं काम आहे, काम ऐका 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 ऐका, काम आहे तुमचं, काम करायचं नाही तर आम्ही चौकशी करू, नाही तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकू. तुम्ही चांगलं काम केलं नाही सर, विनंती करतो तुम्ही या, ते काम बरोबर व्यवस्थित करा, काम बघा, आमच्या बरोबर या, इंजिनियर बरोबर या, तिथे लोकांची समस्या काय ते बघा जरा या. वाट किती वेळात येताय तुम्ही? अर्ध्या तास वाट बघतो, या.